जावं लागलेलं आहे. ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा वध केला, त्या छत्रपती शिवाजी राजांना पाहण्यासाठी त्या आग्र्यामध्ये गर्दी होऊ लागलेली आहे. कारण राजांविषयी राजांच्याच मावळ्यांनी एक अफवा पसरवली होती, शिवाजी महाराज एकाच वेळेला दोन जागी जाऊ शकतात, शिवाजी महाराज अचानक गायब होतात, हे राजे जादू करतात, अशा काही अफवा छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्या मावळ्यांना पसरवण्यासाठी सांगितलं होतं. आणि मग अशा वेळेला हा राजा कसा आहे, ज्या औरंग्याला, ज्या अफजल खानानं काही दिवस एका गडामध्ये डांबून ठेवलेलं होतं आणि त्या अफजल खानाचा कोतळा शिवाजी राजांनी काढलेला होता. आणि म्हणून त्या अफजल खानाला मारलेला राजा कसा असेल हे बघण्यासाठी त्या आग्र्यामध्ये गर्दी होऊ लागलेली आहे. आग्र्यास जावे लागली शिवरायाला
गिरहाजी, शिवरायाला गिरहाजी, शिवरायाला गिरहाजी,
संगती न्यावी लागली बाळ शंभूला,
गिरहाजी, बाळ शंभूला गिरहाजी, बाळ शंभूला गिरहाजी.
आणि मग राजेशाही थाटामध्ये आमचे छत्रपती शिवाजी महाराज ताट मानेने त्या औरंग्याच्या दरबारामध्ये गेलेले आहेत. सोबत शंभूराजे आहेत. हे बाल वयामध्ये असणारे संभाजी महाराज, काय बोलावं त्यांच्याविषयी. आबासाहेबांच्या बोटाला धरून त्यांनी त्या दरबारामध्ये, औरंग्याच्या दरबारामध्ये थाटामाटात प्रवेश केला. आणि मग राजांना शेवटच्या रांगेमध्ये उभं करण्यात आलं. आणि मग राजांचा क्रोध अनावर झाला. जो जसवंत सिंग आमच्या सोबत लढत असताना रणभूमीमधून पळून गेलेला, आम्हाला पाठ दाखवून गेलेला, त्या जसवंत सिंगाच्या पाठीमागं आम्हाला उभं करावं. आणि मग राजांचे लाल बुंद डोळे, राजांनी मान वरती केली. त्या दरबारामध्ये काही नियम होते दादा, कोणी मान वर करून बोलू शकत नव्हतं, कोणी त्या औरंग्याच्या दरबारामध्ये त्या औरंग्याच्या डोळ्यामध्ये नजर घालू शकत नव्हतं. ते सर्व नियम आमच्या राजांनी मोडले, कारण कुठेतरी स्वाभिमानाला धक्का लागत होता. आणि मग राजांनी काय केलं, त्या औरंग्याच्या डोळ्यामध्ये नजर घालतात मस्तक धडकलं. औरंगजेबानं विचारलं, हे आमच्या डोळ्यामध्ये डोळं घालण्याचं कारण काय असावं? आणि मग माझा सिंह गरजला. ज्या जसवंत सिंगानं आम्हाला पाठ दाखवली त्याला आमच्या समोर तुम्ही उभे करता, हा अपमान आम्हाला सहन होणार नाही. आणि मग अशा वेळेला राजे त्या दरबारातून निघून गेले. आणि मग त्या छत्रपती शिवाजी राजांना नजर कैदेत ठेवण्यात आलं. नजर कैदेत ठेवलेलं आहे. एक दिवस झाला, दोन दिवस झाला, दिवसात दिवस दिवस निघायला लागलेले, महिन्यामागून महिने जाऊ लागले. राजांना वाटू लागली काळजी ती स्वराज्याची, आऊसाहेबांची, काय करावं? अशा वेळेला शक्तीपेक्षा युक्ती श्रेष्ठ. राजांनी काय केलं? राजांनी शक्तीपेक्षा युक्ती श्रेष्ठ. राजांनी आजारी पडल्याचं नाटक केलं. राजे आजारी पडलेले आहे. एक दिवस घालवला, दुसरा दिवस घालवला, आणि मग आमचे राजे आजारी पडलेले आहे, त्यांच्यासाठी काहीतरी पुण्य व्हावं आणि म्हणून छत्रपती शिवाजी राजांनी त्या औरंग्याच्या समोर एक प्रस्ताव मांडला. आम्हाला तुम्ही सर्व साधू संतांना सर्वांना मिठाई पेढी वाटण्याची संधी तुम्ही आम्हाला द्यावी, परवानगी द्यावी. आणि मग अशा वेळेला औरंग्यानं त्या राजांना परवानगी दिली आणि रोज पेठारे निघू लागले. आणि माझा सिंह एक दिवस त्या जाळ्यातून निसटला. आणि म्हणून धन्य धन्य शिवाजी राजा, धन्य धन्य शिवाजी.